नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, मित्रांनो सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता येत्या 72 तासांमध्ये राज्यातील या जिल्ह्यात होणार पाणीच पाणी. पण येत्या 72 तासांमध्ये आता राज्यातील कोणत्या जिल्ह्यात होणार पाणीच पाणी? काय येत्या 72 तासांमध्ये आपल्या जिल्ह्यात, तालुक्यात, गावात, खेड्यात, वाडी वस्तीवर होणार या ठिकाणी मुसळधार पाऊस? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता येत्या 72 तासांमध्ये राज्यातील या जिल्ह्यात होणार पाणीच पाणी. पण येत्या 72 तासांमध्ये राज्यातील कोणत्या जिल्ह्यात होणार पाणीच पाणी आणि हवामानात असा कोणता बदल झालाय की ज्याच्यामुळे आपल्या राज्यामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे, या प्रत्येक प्रश्नाचं घेऊया सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचा पट्टा हा अत्यंत तीव्र झालाय आणि हा जो असणारा कमी दाबाचा पट्टा आहे तो आज संध्याकाळपर्यंत भुवनेश्वरला हिट होणार आणि यामुळे मध्य भारतावरती असं कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होणार आहे की ज्यामुळे त्या 72 तासात महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात अतिवृष्टी होऊ शकते, ढगफुटी होऊ शकते आणि पाणीच पाणी झालं तर आश्चर्य वाटायला नको. मग ती जिल्हे कोणते आहेत मित्रांनो, एक एक जिल्हा तुम्हाला या ठिकाणी समजावून सांगतो. तर बघा मित्रांनो, जो कमी दाबाचा पट्टा तयार झालाय त्याचा प्रभाव खास करून आपल्याला विदर्भातील 11 जिल्ह्यांवरती, मराठवाड्यातील 8 जिल्ह्यांवरती आणि खानदेशातील काही जिल्ह्यांवरती जास्त दिसणार आहे. यामध्ये जर आपण बघितलं तर अति जोरदार पाऊस ज्या जिल्ह्यात कोसळणार आहे त्या जिल्ह्यांची नाव आहे चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया आणि नागपूर.
त्यानंतर आपण बघितलं तर याच्यापेक्षा थोडा कमी म्हणजे मध्यम ते जोरदार पाऊस कोसळणार वर्धा, अमरावती, यवतमाळ, बुलढाणा, अकोला आणि वाशिम. त्यानंतर जर आपण बघितलं तर मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली इथं पाऊस आपल्याला मध्यम ते जोरदार दिसणार आहे. आणि धाराशिव, लातूर, बीड आणि नांदेड इथं कुठं मध्यम तर कुठं जोरदार पाऊस होऊ शकतो. खानदेशामधील जळगावमध्ये जोरदार पाऊस, धुळे आणि नंदुरबारमध्ये तुलनेनं कमी पाऊस येत्या 72 तासात असणार आहे. त्यानंतर आपण जर मध्य महाराष्ट्राचा विचार केला तर इथं तुलनेनं पाऊस हा कमी असणार आहे, म्हणजे पाऊस पडला तर हलकाच पडेल, कुठं कुठं घातमाथ्यावरती जोरदार पाऊस पडणार. म्हणजे नाशिक, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, अहिल्यानगर या जिल्ह्यांमध्ये बहुतांश ठिकाणी आपल्याला हलकाच पाऊस दिसेल, पण काही काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस दिसला तर आश्चर्य वाटायला नको. म्हणजे येत्या 72 तासात मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यावरती जास्त परिणाम होणार नाही. त्यानंतर कोकण विभागात दुसरी एक स्थिती निर्माण होती, त्याच्यामुळे ती स्थिती आणि स्थानिक स्थिती यामुळे पाऊस वाढणार आहे. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड मध्यम ते जोरदार पाऊस. ठाणे, पालघर कुठं हलका कुठं मध्यम तर कुठं जोरदार. मुंबई शहर, मुंबई उपनगर हलका ते मध्यम पाऊस. या पद्धतीनं येत्या 72 तासात संपूर्ण राज्यातील या जिल्ह्यांमध्ये पाऊस असा असणार आहे. आणि लक्षात घ्या की खास करून विदर्भ आणि मराठवाडा यासोबत खानदेशातील जे महत्त्वाचे जिल्हे आहेत तर इथं पावसाचं प्रमाण अतिरिक्त राहू शकतंय. म्हणून जे या ठिकाणी शेतात काम करतात त्यांना एकच सल्ला आहे की बाबा कसं आहे की विजा कोसळण्याची शंका सप्टेंबर महिन्यात असते, म्हणून झाडाखाली थांबू नका, मोकळ्या रानात काम करू नका गरजू लागले. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, मोबाईल स्विच ऑफ करा, सुरक्षित ठिकाणी आश्रय घ्या. मी वारंवार सांगतो, तुम्हाला वाटत असले काय बोर करायले, पण एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, जीवापेक्षा जास्त महत्त्वाचं या जगात काही नाही. स्वतःचा जीव स्वतःसाठी जेवढा महत्त्वाचा आहे त्यापेक्षा जास्त आपल्या कुटुंबासाठी, एवढंच लक्षात ठेवा. आणि ओढ्या नाल्यांना अचानक पाणी यायले, धरणातून तलावातून पाणी सोडल्या चालले, म्हणून ओढा नाला नदी क्रॉस करताना विशेष काळजी घ्या. आणि दामिनी नावाची ॲप आणखीन जर डाउनलोड नसेल केली तर करून घ्या, या महिन्यात तिची फार गरज पडते व पुढच्या 15 मिनिटात कुठं वीज कोसळणार हे समजून जाते. तर मित्रांनो, आजचा हा संपूर्ण व्हिडिओ की येत्या 72 तासांमध्ये राज्यातील या जिल्ह्यात आपल्याला पाणीच पाणी होताना दिसणार आहे. तर ही असणारी संपूर्ण माहिती की ज्याच्यामध्ये आपण स्टेट वेदर बुलेटिन घेतलं की पूर्ण महाराष्ट्रामध्ये पाऊस कुठं आणि कसा कोसळणार. तर ही संपूर्ण माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.